नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने खुश रहा, आनंदी रहा. मैत्रिणींनो, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्मिळ असे शास्त्रानुसार छत्तीस तोडगे आम्ही सांगणार आहे. हे तोडगे पुरुष किंवा स्त्रीने किंवा घरातील मुलामुलींनी केले तरीसुद्धा चालणार आहेत. अगदी शंभर टक्के प्रभावशाली तोडगे आहेत. तरी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे व्हिडिओ आम्ही पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माहितीसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर उपाय क्रमांक एक, माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळशी, आवळा, दुर्वा, मदार, ओक या गोष्टी वापरू नयेत. पूजेत माता दुर्गेची एक प्रतिमा ठेवावी. क्रमांक दोन, ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहेत त्यांनी सतत लवंग दान करावी. शक्य नसल्यास शिवपिंडीवरती दररोज अकरा लवंगा तरी दान कराव्यात. या उपायाने सर्व संकटे दूर होतात. उपाय क्रमांक तीन, या काळामध्ये घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर या काळामध्ये तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवे. तसेच या काळामध्ये दिवसा झोपू नये. पर्याय क्रमांक चार, हिंदू धर्मामध्ये मुलींना देवी स्वरूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलींचा अपमान करू नका किंवा तिना उणेदुणे बोलू नये. शास्त्रामध्ये मुलींना अपमान केल्याने देगी देवी रागवते, कारण कुमारिका मुलींच्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. फक्त मुलीच नाही तर नेहमी स्त्रियांचा सुद्धा आदर करायला हवा पुरुषांनी. उपाय क्रमांक पाच, नवरात्रीमध्ये मन शांत स्वच्छ ठेवायला हवं. या काळामध्ये कोणावरतीही रागवू नये, घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. उपाय क्रमांक सहा, कांदा, लसूण आणि मांसाहार, मद्यपान अजिबात करायचे नाही. नवरात्रीच्या काळ काळामध्ये कांदा, लसूण, मांसाहार केल्याने, नवरात्रीमध्ये सेवन केल्याने अपवित्र मानले जाते, कारण हे खाद्यपदार्थ, पेय तामसी आहेत, त्यामुळे कांदा लसूण वर्ज्य करावेत. उपाय क्रमांक सात, केस आणि नखे कापू नयेत. नवरात्रीच्या काळामध्ये स्त्री पुरुषांनी केस आणि नखे कापू नयेत, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले गेले आहे. उपाय क्रमांक नऊ, दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणि दुर्गा मातेला अर्पण करावी. नवरात्रीच्या काळामध्ये चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्येपासून सुटका होते. उपाय क्रमांक दहा, नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसल्यास फलाहार करावा किंवा उपवासमध्ये भगर, खिचडी किंवा खजूर अशा गोष्टी खाव्यात. केवळ दोन वेळेला सात्विक अन्न भोजन ग्रहण करावे. उपाय क्रमांक अकरा. उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी शाकाहारी जेवावे. मनात तामसी विचार आणू नयेत. उपाय क्रमांक बारा. लवंग आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि भारतीय आहारामध्ये लवंग मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या पूजेमध्ये तंत्र मंत्रापासून ज्योतिषशास्त्रामध्ये देखील लवंगेचा खूप महत्त्वपूर्ण उपयोग केला जातो. लवंगेच्या उपायापासून राहू केतूंची वाईट प्रभाव आपल्यावरती पडत नाही. उपाय क्रमांक तेरा. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीच्या दिवशी कांदा लसूण खाणे टाळावे. उपाय क्रमांक चौदा. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास शरीराच्या झीज भरून निघते, मिठाचा अभाव भरून निघतो. नैसर्गिक मिठाचा वापर करावा. उपाय क्रमांक पंधरा. या काळामध्ये कोणतीही चुकून काम करू नये. कोणाबद्दलही वाईट विचार बोलू नयेत. व्रतकर्त्याने मन किंवा विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तर त्यांचा उपवासाचे संपूर्ण फळ त्यांना मिळेल. उपाय क्रमांक तेरा. चंदनाला खूप महत्त्व मानले जाते, पण असे मानले की जाते की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घरातील वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. पर्याय क्रमांक सतरा. सकारात्मकता टिकून ठेवण्याच्या, आर्थिक प्रगती होण्यासाठी, वाढ होण्यासाठी, उन्नतीसाठी आवश्यक आहे. जर तुमच्या घरामध्ये चंदन नसेल तर दुर्गा मातेचे चंदनाची साठी नक्कीच आणावे. उपाय क्रमांक अठरा. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशती पाठ करावे किंवा देवी स्तोत्र पाठन करावे किंवा आपण यूट्यूबवरती रेकॉर्ड ऐकू शकतो किंवा पुरुत पुरोहिताकडून सुद्धा आपण श्रवण करू शकतो. उपाय क्रमांक एकोणीस. दुर्गाष्टमीच्या दिवशी सात्विक चिन्ह म्हणून घरामध्ये मुख्य दरवाजाजवळ लावावे. स्वास्तिक या शुभचिन्हाच्या मदतीने तुमच्या घरामध्ये उन्नतीचे मार्ग प्राप्त होतील आणि अडचणी दूर होतील. उपाय क्रमांक वीस. या नऊ दिवसामध्ये उपासनेच्या दिवशी एकाच वेळी अनेक कामे करू नयेत. चैनीसाठी पैशांचा वापर करू नये. काळामध्ये आपण जमिनीवरती सतरंजी अंथरून झोपावे. देवीसाठी ऐतिहासिक सुखाचा त्याग करावा. या कृतीमागील मक मानले जाते. उपाय क्रमांक एकवीस. नवरात्रीच्या काळामध्ये शरीराची स्वच्छता बाळगावी, सुशोभित राहावे, परंतु आपण या काळामध्ये केस कापू नयेत, नखे काढू नयेत. पर्याय क्रमांक बावीस. या काळामध्ये ब्रह्मचारीचे पालन करावे, जेणेकरून वासनेमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवी देवताचा व्रताचे मनोभावे पूजा करावी. उपाय क्रमांक तेवीस. कामात सतत अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या दिवशी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यामध्ये दोन लवंगा टाकावे. त्यानंतर तिथेच म्हणून बसून हनुमान चालिसा, दुर्गा चालिसाचे पठण करावे. घरामध्ये आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल तर नवरात्रीच्या दरम्यान देवीला पूजा करत असताना यामध्ये आपण दोन लवंगा, दोन वेलची आणि एक सुपारी अर्पण करावी. उपाय क्रमांक चोवीस चोवीस धन वाढण्यासाठी नवरात्री दर दरम्यान दुर्गादेवीसोबत देवी लक्ष्मीची देखील आपण पूजा करावी. या काळामध्ये आपण कुंकुमार्चन करावे आणि पाच लवंगा, पाच कवड्यासुद्धा ठेवाव्यात. पूजेनंतर हे लाल कापडामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवावे आणि कुंकू आपण डबीमध्ये ठेवून हे आपल्यासाठी वापरावे. उपाय क्रमांक पंचवीस. घरामध्ये कलह दूर करण्यासाठी दोन लवंगा पिवळ्या कपड्यामध्ये ठेवून घराच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यावे. उपाय क्रमांक सव्वीस. दुर्गाष्टमीच्या दिवशी घरामध्ये मातीच्या घराचा कानोसा असतो, त्यामध्ये मालमत्तेशी संबंधित वाद मिटत असतात, म्हणून यासाठी आपण इथे दप दीप प्रज्वलित करायचे आहे. आपले नवीन घराचे स्वप्न असेल तर पूर्ण होण्यास मदत होते. उपाय क्रमांक सत्तावीस. दुर्गाष्टमीच्या दिवशी मोराचे पीस घरात आणून लावावे. मोराचे पीस घरात ठेवल्याने आर्थिक स्थिती चांगली होते आणि आर्थिक लाभ देखील होतो. उपाय क्रमांक अठ्ठावीस. नवरात्रीच्या काळामध्ये एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा आणि देवी संचारणीला अर्पण करा. नवरात्री संपल्यानंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वापरा किंवा प्रसादामध्ये खीर किंवा वडीसुद्धा आपण करू शकतो. या उपायाने रोग व्याधी दूर होतात. उपाय क्रमांक एकोणतीस. रात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्यावा. हा नारळ आपल्या हातामध्ये धरून देवीच्या समोर बसा आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर गृहशांतीसाठी देवीची प्रार्थना करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यामध्ये अर्पण करावे. उपाय क्रमांक तीस. पुत्रप्राप्तीसाठी नवरात्रीच्या काळामध्ये पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावरती रक्षासूत्र बांधावे. हे रक्षासूत्र लाल कलरचे असावे. पिवळ्या कपड्यामध्ये अर्पण करावे. त्यानंतर अपत्यासाठी प्रार्थना करावी. हे संपूर्ण नवरात्रीमध्ये देवीसमोरच राहून द्यावे. नवरात्रीनंतर हे बेडरूममध्ये ठेवावे किंवा बांधावे. उपाय क्रमांक एकतीस. तंत्रमंत्राच्या अभावामुळे दूर करण्यासाठी आपण कोरडे खोबरे घ्यावे. यावरून झाकणाचे थोडे काढावे आणि साखर भरून ठेवावी. त्यानंतर हा नारळ झाडाखाली खणून दाबून द्यावा. सर्व प्रकारचे नकारात्मक शक्तीपासून मुक्तता मिळते. उपाय क्रमांक बत्तीस. समृद्धीसाठी उपाय. नारळाच्या फळांचा उपयोग केला जातो. पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवी पूजा नारळाशिवाय केली असता शक्य होत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री आपण आले आणि नारळ घ्यावे. हे हातात धरून देवीच्या समोर बसावे. यानंतर गायत्री मंत्र जास्तीत जास्त वेळा जप करावा. शुक्रवारी स्वयंपाकघरात वाटीभर का होईना खीर करून देवीला खिरीचा नैवेद्य करावा. शेवया, रवा, तांदूळ, मखाना यासोबत काही पदार्थ खीर बनवून देवीला नैवेद्य दाखवावा आणि स्त्री किंवा एखाद्या कुमारिकेला सेवन करण्यास द्यावे. देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल. उपाय क्रमांक तेहतीस. शुक्रवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी देवी लक्ष्मीसह शुक्र ग्रहाच्या समर्पित आहे, म्हणून शुक्रवारच्या अभावी पांढऱ्या खाद्यपदार्थाला मान दिला आहे. शुक्रवारी दिवसभरात शक्य होईल तेवढे तांदळाचे दान करावे. या उपायाने कुंडलीतील शुक्र ग्रहाचे स्थान बळकट होते. उपाय क्रमांक चौतीस. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करावी आणि तिला बांगड्या, जोडवे, हळद, कुंकू यासारखे सौभाग्य अलंकार द्यावे. सायंकाळी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. महालक्ष्मीला खडीसाखर अर्पण करावी. त्यानंतर गरजू व्यक्तींना, गरजू विवाहित महिलांना यथाशक्ती दान करावे. हा उपाय केल्यास आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. उपाय क्रमांक पस्तीस. शुक्रवारी वेलची वापरणे खूप शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रहांची अनुकूलता वाढते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तूमध्ये आपल्या समृद्धी येते आणि लादीमध्ये पुसताना या दिवशी चिमटभर मीठ वापरावे आणि वेलचीची पूड घालावी. दर शुक्रवारी हा उपाय करावा. घरामध्ये सुख समृद्धी शांती नांदते. उपाय क्रमांक छत्तीस. लक्ष्मी माता ही वैभव लक्ष्मी माता म्हणून पूजली जाते.
तिला अत्तराचा सुगंध अतिशय प्रिय आहे. हा अत्तर गुलाब अत्तर असावा. शुक्रवारी पूजेमध्ये लक्ष्मी मातेला अत्तर लावायला विसरू नये. त्यासाठी कापसाचा बोळा वापरावा आणि तो बोळा लक्ष्मी मातेच्या पावलाजवळ ठेवावा. यामुळे मनगटावरती सुद्धा लावून द्यावे, तुम्हाला प्रसन्न वाटेल आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होईल. तसेच दुर्गा मातेचा सुद्धा आशीर्वाद या काळामध्ये प्राप्त होणे खूप महत्त्वाचे आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा मातेची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. काळामध्ये आपण दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन मातेला चुरणी चुनरी, ओढणी, लाल बांगड्या, बिंदी, टिकली, मेहंदी आणि ओटीसाठी साडी किंवा खण, नारळ आपण ओटी घालायची आहे. यामुळे आपल्याला देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, हे होते सदतीस उपाय. हे तुम्हाला उपाय कसे वाटले ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा आनंद घेता येईल. या उपायाने त्यांचे जीवन सुखसमृद्धीने भरून जाईल. हा व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.